नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या नवजात शिशु विभागात आग. दुपारच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. सुदैवानं अनुचित प्रकार टळला. नाशिक जिल्हा रुग्णालयातील नवजात शिशु कक्षात आज दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. आग लागल्याचं समजताच कक्षातील सर्व परिचारकांनी एकोणसत्तर बालकांना तात्काळ जवळच्या सुरक्षित कक्षात हलवलंय. त्यामुळे सुदैवानं कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. याबाबत अतिरिक्त जिल्हा चिकित्सक डॉक्टर प्रमोद गुंजाळ यांनी अधिक माहिती दिली आहे.
दुपारी दोनच्या दरम्यान आपला जो S N C U ward जो आहे, त्याचा जो कॉरिडॉर आहे बाहेरच्या दरवाजाच्या तिथे तिथं थोडंसं इलेक्ट्रिक स्पार्किंग जाणवलं कर्मचाऱ्यांना. त्यांनी त्वरित जे आपलं फायर एक्सटिंग्विशर आहे त्याचा वापर करून ते आटोक्यात आणलं, नियंत्रणात आणलं. पी डब्ल्यू डीचे आपले इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहेत त्यांना आपण त्वरित बोलवून घेतलं. त्यांना तिथे काम व्यवस्थित करता यावं यासाठी आपण एस एन सी यूचे जे पण बच्चू होते ते सर्वांना आपल्या already reserve place P I C यूमध्ये होता तिथे त्यांना शिफ्ट केलं. या दरम्यान जी पण स्पार्किंगची घटना होती ती फक्त एस एन सी यूच्या दरवाजात होती. आतमधले इन्क्युबेटर किंवा व्हेंटिलेटर आणि सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित चालू होती, सुरळीत चालू होती. त्याच्यामुळे आतमध्ये काही नाही आणि थोड्याच वेळात ते वीज पुरवठा पण सुरू चालू करण्यात आलेला आहे.
किती बालकं होते?
किती बालकं होते आणि आता त्यांची प्रकृती कशी आहे?
तिथे साधारणतः सिक्स्टी नाईन बालकं होते. ट्रीटमेंटमध्ये कारण इन्क्युबेटर, व्हेंटिलेटर या सर्वांना बॅकअप असतो, त्याच्यामुळे ट्रीटमेंटमध्ये कुठेही काही खंड नव्हता. सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे आणि त्याच्यात सर्व पण जे रिझर्व प्लेस होते तिथं ते शिफ्ट करण्यात आले ट्रीटमेंटसाठी.
सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचं सांगण्यात आलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.